जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
नमस्कार, मी ज्योत्स्ना आणि आपण पाहतात जनहित न्यूज महाराष्ट्र. निवडणूक आयोगाच्या निकालाचे स्वागत करून उल्हासनगरमध्ये राष्ट्रवादी कार्यकर्त्यांचा जल्लोष.
या बातमीचे प्रायोजक आहेत इमेज एंटरप्राइजेस.
राष्ट्रवादीचे नेते भारत गंगोत्री यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचा जल्लोष आणि पेढे भरून मोठ्या उत्साहात आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी भारत गंगोत्री यांनी उपस्थित पदाधिकारी व कार्यकर्ते यांना सांगितले की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांचे हात बळकट करूया. या कार्यक्रमात राष्ट्रवादीच्या सोनिया धामी मॅडम तसेच राष्ट्रवादी नेते भारत गंगोत्री यांच्यासह राष्ट्रवादीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कॅमेरामॅन हर्षद पठाडेसह प्रतिनिधी अशोक सिरसाट, जनहित न्यूज महाराष्ट्र, उल्हासनगर.